हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं या व्लॉगमध्ये. आणि आम्ही आज निघालेलो आहोत एका ठिकाणी. तुम्हाला दाखव दाखवते, तुम्हाला कळेलच पुढं की आम्ही कुठे निघालेलो आहोत. तर बघा किती छान वाटतंय बाहेर. आणि आता सध्या अमेरिकेची कंडिशन कसं आहे कशी आहे. परवा मी एका व्लॉगमध्ये ते फायरबद्दल सांगितलं होतं. आपल्या इंडियन न्यूजवरती खूपच फा खूपच काय काय अफवा आहेत, पण तसं काही नाही आहे. आणि आता फायर पूर्णपणे म्हणजे विझलेली आहे, पण काही ठिकाणी स्नो जास्त होत आहे. स्नो म्हणजे चार चार फूट स्नो तिथे होत आहे. तर माहीत नाही आता सध्या अमेरिकेमध्ये काय चाललं आहे, पण आम्ही ज्या ठिकाणी आहोत तिथं सगळं सेफ आहे. तुम्ही बघू शकताय बाहेर सगळं सेफ आहे आणि सेफ तुम्हालाही दिसत असेल. तर आम्ही निघालेलो आहोत एका टेम्पलच्या इथे आणि त्या टेम्पलच्या तिथे काईट फेस्टिवल आहे. आता संक्रांती आहे, त्यामुळं इथं अमेरिकेमध्ये काईट फेस्टिवल आहे. एका टेम्पलच्या इथे सगळेजण एकत्र येऊन काईट फेस्टिवल सेलिब्रेट करतात, पतंग उडवतात. आपल्या इंडियामध्ये जसं पतंग उडवतात आणि दुसरी लोकं परत उडवत ते पतंग काढतात, तिथंसुद्धा ते तसं करत आहेत. इथे तुम्हाला गर्दी इतकी दिसत नसेल, पण लास्ट इयरला आम्ही गेलो होतो हिंदू टेम्पलमध्ये, ज्या ठिकाणी मी नेहमी जात असते आणि तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये मे बी बघितलं असेल. तर तिथे अगदी खूप जास्त गर्दी होती, जत्रेसारखी गर्दी होती आणि तिथं खूप जणं पतंग उडवत होते. तर तो ब्लॉग गेल्या वर्षी मी टाकला होता माझ्या दुसऱ्या चॅनलवरती, पण आता या चॅनलवरती मी हे नवीन चॅनल काढले, तर यावरती मी तो व्लॉग नाही टाकत. आता माझ्या मोबाईलमधले व्हिडिओ डिलीट झालेले आहेत. तर आम्ही एक पतंग घेतला होता इथं आणि हा छोटा पतंग आहे ना, इथं पाच डॉलरला मिळतो. हा फक्त एवढा एवढासाच पतंग आहे, पाच डॉलरला एक पतंग. तर हा काय पतंग चालला नाही, तर आम्ही अजून एक पतंग घेतला. म्हणजे बघा न साडेतीनशे रुपयाला हा एक पतंग मिळाला आणि तो पतंग उडलासुद्धा नाही. आम्ही खूप प्रयत्न करत होतो त्याला उडवायचा. तर अशी अवस्था आहे इथे. शेवटी काहीतरी करून एक पतंग उडला आहे आणि त्या पतंगासोबत आम्ही सगळ्यांनी त्याला पकडून पकडून फोटो काढले आणि हीच आमची हेच आमचं काय.